रात्री आणलेला भाजीपाला ना सकाळी उठल्या उठल्या आधी साफ करायला घेतलेला होता. भाजीपाला साफ करून दोघींना आंघोळ करून मस्त असे रेडी झालो होतो. तशी घरातील बाकी कामे तर राहिलेलीच होती, स्वयंपाक, कपडे, भांडी. मग चिवताईला दिली गाणे लावून, तर ती ना नाचत बसली होती, कारण का तर तिला गाणे खूपच जास्त आवडतात. आता पिल्लू एन्जॉय करतोय तोपर्यंत म्हटलं मी कपडे भांडी करून घेते पटकन, नाहीतर पुन्हा आमच्या मॅडम यायच्या हातभार लावायला. आधीच त्यांना काम करायचे लय हौस आहे. आणि हा पाऊस तर थांबायचं नावच घेना, कोणता ऋतू चालू आहे ना हेच नेमकं कळना गेलं. इथे चिवताई सुद्धा ना खेळू खेळू झोपी गेली होती, चप्पल तर सोडायचं नावच घेना. आता मॅडम झोपलेत म्हटलं तोपर्यंत पटकन स्वयंपाक सुद्धा उरकून घेते. इथे वांग्याचं भरीत बनवण्यासाठी ना मोठं वांग घेऊन आले होते मी. मग काय त्याचंच पोस्टमार्टम करायचं काम चालू होतं माझं. आधी त्याला कट केलं, मग त्याला व्यवस्थित बघितलं आणि नंतर त्याच्यामध्ये मग लसूण भरला, वरून त्याला चपचपीत तेल लावलं आणि नंतर ठेवलं गॅसवर भाजायला. तशी कोणतीही गोष्ट डायरेक्ट गॅसवर भाजू नये म्हणतात, पण वांग्याचं भरीत बिना भाजता कसं करणार? गावाकडे तर चुली असतात, पण इकडे पर्याय नाही, चालतं कधी तर असं. इथे ना मस्त अशी कांद्याची पात सुद्धा बनवलेली होती आणि भाकरी सुद्धा गरमागरम. आजचा बेत ना एकदम गावठी ठेवलेला होता. खरं तर अशा बनवलेल्या गोष्टी खायची मजा ना शेतामध्येच येते. तर आज जेवणामध्ये होतं कांद्याची पात, वांग्याचं भरीत, भाकरी, कांदा आणि लोणचं. इथे आमची वाघीण सुद्धा झोपत उठली होती, मग तिच्यासोबत ना जेवण एन्जॉय केलं. आणि सध्या ना मी तिला स्पेशल असं काही बनवून देत नाही, कारण का तर ती आम्ही जी खातो ना तेच एन्जॉय करते. भाकरी, भाजी, भात सगळं खाते तिनं. आणि मॅडम ना दात सुद्धा खूप जास्त आलेला आहे, त्यामुळे त्यांना प्रॉब्लेम पण येत नाही काय खायला. मी तर तिला सगळं खायची सवय लावले, फक्त गोड सोडून.